कालच दिलेला आहे. जे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला बाबतीमध्ये जो निर्णय झाला तोच निर्णय इथेही लागेल हे अपेक्षितच होतं मला. यात काही आश्चर्य वाटणारं काहीच नाही आहे की ज्यांनी पक्ष स्थापन केला आणि जे पक्ष घेऊन गेले तर न्याय घेऊन जाण्याला फायदा न्याय मिळाला आणि स्थापन ज्यांनी केला, मेहनत केली आयुष्यभर, त्यांचा तोटा झाला किंवा किंबहुना त्यांच्याबद्दल काही विचार झाला नाही. हा एक अजब न्याय आहे असंच म्हणावं लागेल. आता ठीक आहे, मी तेच म्हणालो की आता जनतेच्या न्यायालयामध्येच हा सगळा विषय मार्गी लागेल, लोकच ठरवतील.
याचा परिणाम आगामी काळातल्या निवडणुकांवरती.
ते परिणाम कसे आपण अनेक वेळा पाहतो की चिन्ह बदलतात, राजकीय पक्षाला वेगवेगळे चिन्ह असतात, त्यामुळे लोक हल्ली हुशार झालेले आहेत. सोसायटी निवडणुकासुद्धा वेगवेगळे चिन्हसुद्धा लोक पाहून मतदान करतात, एवढं जनता आता हुशार झालेली आहे. त्यामुळे चिन्ह जरी बदललं असेल तर ज्यांची निष्ठा ज्यांच्याबरोबर आहे त्या निष्ठेमध्ये काही फरक पडत नाही.
हिंदी हिंदी.